तिथीनुसार आज सतरा मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सर्वत्र साजरा केला जात आहे जळगाव जामोद शहरात सुद्धा भाजपा आणि महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज सकाळी नऊ वाजता दुय्यम निबंध कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच प्रगटेश्वर नगर परिषद शाळा क्रमांक दोन समोरील शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना हार आणि पुष्पगुच्छ अर्पण करून मानवंदना दिली जयंती उत्सव कार्यक्रमास अर्पणाताई कुठे माधुरीताई राणे लताताई तायडे सुनीता महसाळ प्रमोद कुटे माजी नगरसेवक निलेश शर्मा भाजपा शहराध्यक्ष कैलास पाटील भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष परीक्षित ठाकरे शिवसेना प्रमुख देवीदास घोपे शिवसेना शहर प्रमुख संजय भुजबळ शिवसेना तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील अभिमन्यू भगत डॉक्टर नंदू तायडे रामा इंगळे भगतसिंग चौहान संतोष बोरसे आणि इतर भाजपा तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एमसीएन न्यूज मराठी करिता संपादक राजीव वाढे जळगाव